नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण नेटच्या कापडापासून खूपच छान असा गोट तयार करणार आहोत. ह्या माझ्याकडे जुन्या बांगड्या आहेत, त्यांचा कलर वरती गेलेला आहे, त्यासाठी मी आता त्यापासून गोट तयार करणार आहे. हे जे नेटचं कापड आहे ते ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं आहे व त्याचा उपयोग मी आता बांगडी तयार करण्यासाठी किंवा गोट तयार करण्यासाठी करणार आहे. अशा प्रकारे दोन बांगड्या एकमेकांना अशा पद्धतीने चिटकून थोड्या वेळ सुकून द्यायच्या व त्यानंतर आपण हे नेटचं कापड आहे त्याच्या सरळ पट्ट्या कापून घ्यायच्या. खूपच कमी कापड हे बांगडीसाठी लागते व त्याच्या अशा पद्धतीने सरळ सरळ पट्ट्या कापून घ्यायच्या व त्या आपण बांगडीला खूप छान पद्धतीने गुंडाळून घ्यायच्या. पहिल्यांदा फेविकॉल चिटकवून घ्यायचा व त्यानंतर ह्या अशा पद्धतीने हे जे आपण नेट आहे जे सरळ का कट केलेलं आहे ते अशा पद्धतीने गोल गोल बांगडीला फिरवून घ्यायचे. प्लेन असं हे बांगडीला गोल फिरवून घ्यायचे व फेविकॉलने चिटकवून टाकायचे. आपल्याकडे ज्या टिकल्या कुंदन वगैरे शिल्लक असेल ते आपण या बांगडीच्या वरती लावू शकतो व त्यामुळे आपल्याला खूपच छान असा सुंदर गोट घरच्या घरी तयार करून मिळतो. अशा पद्धतीचे बरेच गोट मी आपल्या चॅनलवरती करून दाखवलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. हे पहा, खूप आता मी हे बांगडीला पूर्ण प्रकार नेट गुंडाळून घेतलेलं आहे व त्यानंतर त्याच्यावरती व्हाईट खडे मी चिटकवून घेणार आहे व त्यानंतर काचेचे खडे अशा पद्धतीने त्याला डेकोरेट करणार आहे. खूपच छान अशी हे गोट तयार होते व आपण ड्रेसवर किंवा साडीवरती हे घालू शकतो. अशा पद्धतीने जुन्या बांगड्यांपासून आपण असे नवीन गोट घरच्या घरी तयार करू शकतो. ह्या टिकल्या आपण दुकानामधून विकत आणून त्याच्यापासून वेगवेगळे डिझाईन आपण बांगडीवरती तयार करू शकतो. नेटचे कापड किंवा गोंड्याचा जो सिल्क थ्रेड आहे त्यापासूनही आपण खूप छान असे गोट तयार करू शकतो. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने ज्या आपल्या बांगड्या घरात पडून आहेत त्यापासून अशा पद्धतीने गोट तयार करू शकतो व आपण वेगवेगळे गोट घालूही शकतो. अशा पद्धतीने मी हे दोन प्रकारच्या टिकल्या किंवा कुंदन चिटकवलेलं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हे कुंदन चिटकवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता जुन्या बांगड्यांपासून आपण किती छान गोट तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने हे कुंदन चिटकवून घ्यायचे व खूप छान असे हे गोट तयार होतो. घरच्या घरी आपण उरलेल्या नेटपासून अशा पद्धतीने हे गोट तयार केलेले आहे. हे पहा, खूपच छान असं हे गोट तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हे नेटच्या कापडापासून खूप छान असे गोट तयार केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.